मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर दोन्ही समुद्रात मोठ्या प्रमाणात आता बाष्प निर्माण होऊ लागलं आहे. उत्तर भारतात हलक्या स्वरूपाचे WD येत आहेत. या पार्श्वभूमीवर भारतातील भूभागावरील पाऊस आता कमी झाला आहे, परंतु स्थानिक वातावरणास पोषक स्थिती आहे. या उपग्रह छायाचित्रानुसार महाराष्ट्रामध्ये अजूनही दक्षिणी पट्ट्यात म्हणजे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, पुणे, सातारा या भागात पावसाची शक्यता कायम आहे. आपण IMDच्या GFS मॉडेलच्या 10 डेज टेम्परेचर मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये 19 तारखेला उष्णतेची लाट असल्याचं स्पष्ट दिसतंय. केवळ दक्षिण कोकण सोडता सर्वत्र महाराष्ट्रात उष्णतेची लाट आहे. 20 तारखेला ही लाट मराठवाडा, विदर्भात अधिक तीव्र होण्याची शक्यता असून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या आजूबाजूने उष्णतेचा प्रभाव अधिक असण्याची शक्यता आहे. उष्णतेच्या लाटेचा प्रभाव थोडा कोकण, उत्तर महाराष्ट्र असं थोडा उतरण्याची शक्यता 21 तारखेला आहे. या मॉडेलनुसार उष्णतेच्या लाटेची तीव्रता पुढील 2-4 दिवस तरी कमी होत जाताना दिसते आहे. GFS मॉडेलनुसार आज दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागातही थोडा प्रभाव राहू शकतो. उद्या केरळच्या आजूबाजूने कर्नाटकच्या काही भागात पावसाचा प्रभाव वाढू शकतो. उत्तर भारतातही WD सक्रिय असणार आहे. मात्र 22 तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील असाच अंदाज आहे. एकीकडे उष्णतेची लाट तर दुसरीकडे पावसाचा प्रभाव अशी विचित्र परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होते आहे. आपण 23 तारखेला बघतो विदर्भ मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात स्कायमेट वेदर मॅपने कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण फारसं प्रभावी राहील असा अंदाज दिलेला नाही. मात्र मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच स्थानिक स्वरूपाच्या वातावरणास पोषक स्थिती निर्माण होईल असा अंदाज देण्यात आला आहे. ECMWF मॉडेलनुसार पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग याच्या दक्षिणी टोकाला कर्नाटकच्या सीमावर्ती भागातून थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आज आहे. उद्या देखील हीच परिस्थिती राहील. मात्र महाराष्ट्रात फार मोठं पावसाळी वातावरण ECMWF मॉडेलने दाखवलेलं नाही. 21 तारखेला देखील तेलंगणा आणि कर्नाटकच्या भागात पाऊस असेल, परंतु महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे.
22 तारखेला मात्र थोडं विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 23 तारखेला थोडं विदर्भाच्या काही भागात, पूर्व विदर्भात खास करून पावसाचं वातावरण असू शकतं. 24 तारखेला फारसं पावसाळी वातावरण मध्य भारतावर दाखवण्यात आलेलं नाही. ECMWF मॉडेलने महाराष्ट्रामध्ये जवळपास 28 तारखेपर्यंत पावसाळी वातावरणाचा प्रभाव दाखवलेला नाही. याचा अर्थ पुढे आता पाऊस उघडण्याची शक्यता आहे, परंतु पाऊस उघडल्यास उष्णतामान मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. आपण याचाही अंदाज अधूनमधून घेणार आहोत. एप्रिलच्या उत्तरार्धामध्ये पावसाची स्थिती काय राहील याचा आपण दूरपल्ल्याचा अंदाज जर घेतला तर आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की जरी दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशी स्थिती निर्माण झाली असली तरी उत्तर भारतातले WD थोडे आता कमजोर होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील पावसाचा दूरवरचा अंदाज हा कमजोर होत जाण्याची शक्यता आहे. हलके WD उत्तर भारतात जरी आले तरी त्याचा फार प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता या मॉडेलने दाखवलेली नाही. एप्रिलच्या उत्तरार्धात पावसाचं प्रमाण या मॉडेलने कमी होण्याचे संकेत दिले आहेत.